हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा. तर हे बघा, आज आपण ड्रेसची कटिंग बघणार आहे. तर हे बघा, हा टॉप पार्ट आहे आणि तो बॉटम पार्ट आहे. तर इथे आपण सर्वात पहिले फ्रंट पार्टची कटिंग करणार आहे. तर हे बघा, आता याला इथे थोडंसं डिझाईन आहे, तर त्यामुळे आपल्याला दोन्ही मागचा पुढचा भाग एक तास नाही कटिंग करता येणार, म्हणून इथे समोरचा भाग कटिंग करत आहे पहिले. तर हे बघा, पूर्ण उंची इथे 40 इंच घेतली आहे मी. आणि हे कुर्ती इथे बोटनेकमध्ये कट करायची आहे आपल्याला. तर इथे शोल्डर 7 इंच घेतले आहे. आता कपडा एकदम व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आपल्याला आणि पूर्ण उंचीचं माप एकदा व्यवस्थित टाकून घ्यायचं. खाली बॉटमला एक लाईन मारून घ्यायची आपल्याला सरळ. हे बघा, आता बघा इथे हे जे गळ्याची रुंदी आहे इथे 3 इंच घेतली आहे मी. तर शोल्डर बघा 7 इंच घेतले आहे, कारण मागचा गळा लहानच आहे आपला, म्हणून इथे शोल्डर 7 इंच घेतले आहे. आणि आर्मोल इथे बघा 7.5 इंच घेतले आहे. अर्धा इंच वरी आपलं क्रॉसमध्ये जाणार शोल्डरमध्ये डाऊन करण्यासाठी या प्रकारे. आता गळ्याची रुंदी मी 3 इंचावर टाकली आहे आणि अर्धा इंच क्रॉसमध्ये घेतला आहे, म्हणजे शोल्डर डाऊन करून घेतला आहे. आता बघा इथे छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आपल्याला. तर छातीचा चौथा भाग इथे 9.5 घेत आहे मी, कारण 38 इंच छाती आहे. आता आपल्याला समोरच्या भागात काय करायचं आहे, 1 इंच मागे घ्यायचं आहे, कारण की शोल्डर 7 इंच म्हणजे भरपूर शोल्डर मोठं झालं आपलं. तर त्यामुळे काय करायचं आहे, बोटनेक टाईपचं कुर्ती असो की ब्लाऊज असो, 1 इंच आपल्याला असं आतमध्ये घ्यायचं आहे समोरच्या भागाला फक्त, आणि नंतर 1.25 इंचावर आपल्याला आर्मोलसाठी शेप देऊन घ्यायचा आहे या प्रकारे. आता हे बघा, यांची उंची थोडी जास्त आहे, तर इथे 15 इंचावर मी कमरेची उंची घेत आहे आणि खाली 21 इंचावर मी हिपची उंची घेत आहे. 21 इंचावर हिपची उंची घेतली आहे आणि 15 इंचावर कमरेची उंची. ते बघा, कमरेचं माप टाकत आहे मी इथे 8.5 इंच आणि हिपचं माप इथे मी 12 इंच टाकले आहे, म्हणजे 11 इंच आणि 1 इंच साईडला शिलाईसाठी. तर असं 12 इंचावर मी हिपचं माप टाकलं आहे, कारण 44 हिप राऊंड आहे त्यांचा.
थोडंसं शिल्लक टाकून घेतलं आहे मी, कारण की शिवतावेळी कमी जास्त झालं तर प्रॉब्लेम नको यायला, म्हणून मी थोडंसं शिल्लक टाकून घेतलं आहे. ते बघा, आता हा आपल्या समोरचा भाग कटिंग झाला आहे. तिथे कमरेचा आणि जे हिपचं राऊंड आहे तिथे आपल्याला या प्रकारे टक्स देऊन घ्यायचे आहे. आता पाठीमागच्या भागाची कटिंग करायची आहे, तर तोच जो भाग आहे आपण इथे ठेवून घ्यायचा आहे या प्रकारे आणि पूर्ण मार्किंग करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे फक्त आर्महोलमध्ये बदल करायचा आहे, बाकी जशाच तसंच ठेवायचं आहे. तर आर्महोलमध्ये बदल कसा करायचा आहे, तिथे पहिले 7 इंचावर आपल्या शोल्डरचं मार्किंग टाकून घ्यायचं. आपले हे जे डॉट पॉईंट आहे तिथे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता बघा, शोल्डर 7 इंच आपल्याला असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि पहिले बॉक्स तयार करून घ्यायचा शोल्डर. तर हे बघा, इथे पूर्ण आपल्याला आर्मलचा आणि शोल्डरचा बॉक्स तयार करून घ्यायचा पहिले आणि नंतर आपल्याला 1.5 इंचावर पाठीमागच्या आर्मलसाठी शेप देऊन घ्यायचा आहे. तर बस एवढाच बदल करायचा आहे आणि बाकी नंतर गळ्याचं मार्किंग करायचं आहे. तर गळा इथे 5 इंच घेत आहे मी पाठीमागचा आणि समोरचा इथे 6 इंच घेत आहे. तर हे बघा, इथे गळ्याची रुंदी मी 3 इंच घेतली आहे आणि गळ्याची उंची बघा इथे 5 इंच टाकली आहे. खालच्या साईडला पण 3च इंच ठेवली आहे गळ्याची रुंदी आणि पाठीमागचा गळा इथे गोल शेप देऊन घेतला आहे. आता हे आपल्याला पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे. आता जिथं आपलं कमरेचं आणि हिपचे माप टाकलेलं होतं तिथे आपल्याला कट देऊन घ्यायचे आहे. फिटिंगच्या वेळी आपल्याला नंतर तिथे मार्किंग करायला सोपं जातं. आता हा जे गळ्याची पट्टी आहे पाठीमागच्या, तर त्याच्यावरून आपण दुसरी पट्टी तयार करणार आहोत. आता इथे बाहीची कटिंग करत आहे बघा. बाहीची कटिंगसाठी मी इथे छातीचा चौथा भाग घेतला आहे 9.5 इंच घडीसाठी. आणि बघा इथे बाहीची उंची 6 इंच आहे, तर मी इथे 7 इंचावर घेतला आहे मार्किंग. आणि या प्रकारे हे बघा कॅप हाईट 3 इंच मार्किंग करून मी इथे बाहीचा शेप देऊन घेतला आहे. इथे दंड घेर आपला 7 इंच आहे. हे बघा, आता या प्रकारे आपली बाहीची कटिंग झालेली आहे. आता दोन भाग मागे ओढून घ्यायचे आपल्याला अर्धा ते 1 इंचावर आणि या प्रकारे समोरच्या भागाची कटिंग करायची आहे.
तर हे बघा, आपलं टॉप पार्टचं कटिंग झालेलं आहे पूर्ण. तर आपण आता इथे बॉटम कटिंग करणार आहे. आता हा कपडा बघायला एवढा सुंदर आहे, पण कपड्याची क्वालिटी बिलकुल एकदम खराब आहे, कारण की हा कपडा पूर्ण फुटून जाणार आहे. त्यांनी 3 ड्रेस आणले होते ह्याच प्रकारचे, पण इथे एकच शिवून देत आहे मी, कारण की तो शिवायला सध्या परवडत नाही, कारण हे पूर्ण शिलाई झाल्याच्या नंतर पूर्ण कपडा फुटून जाणार आहे, असा कपडा आहे. तर हे बघा, आता इथे मी 9 इंचावर वरून मार्किंग केलं आहे. आता हा 4 फोल्डमध्ये कपड्याची घडी आहे. तर इथे 7 इंच आपल्याला वरचा बेल्ट पाहिजे आहे पॅन्टसाठी, तर इथे मी 9 इंचावर वरती मार्किंग केलं आहे आणि वरी 7 इंच सोडून आता बघा खालच्या साईडला इथे पूर्ण उंची 42 इंच आहे, तर मी इथे 44 इंच घेतले आहे. हे बघा, इथे आता खालच्या साईडला आपण जेवढं मार्किंग केलं आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर हा आपला 4 कळीवाला पॅन्ट तयार होणार आहे इथे. आता खालच्या साईडला बॉटमचं मार्किंग टाकायचं आहे, तर इथे बॉटम 7 इंच घेत आहे मी आणि शिलाईसाठी 1 इंच साईडला घेत आहे वाढवून. बघा, आता वर आपण जे दोन कपड्याचं जे सेंटर काढलं होतं पूर्ण उंचीचं, तिथून आपल्याला असं क्रॉसमध्ये बॉटममध्ये न्यायचं आहे या प्रकारे. आता हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर जिथपर्यंत आपण सेंटर मार्किंग केलं होतं तिथपर्यंतच कट करायचं आहे. आता वरच्या साईडला जे आपण कमरेचं पट्टी जी होती नेफा पट्टी, तिचं कटिंग करून घेतलं आहे. आता हे बघा, आपल्याला ह्या 4 कळ्या खालच्या साईडच्या आपल्याला इथे या प्रकारे जोडून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्या प्लेटा अधिक जास्त भेटतील. आता याच्यामध्ये इथे नेफापट्ट जे आपल्याला क्रॉसपट्टी वगैरे असते ते नाही लावायची इथे कॉश, तर डायरेक्टच आपल्या इथे तयार होणार आहे. तरी बघा, आता इथे पूर्ण मी क्रॉच लेंथचं मार्किंग टाकलं आहे 8 इंच अधिक, आणि जो बेल्टमध्ये येणार आहे 7 इंच, तसं 15 इंच आपलं पूर्ण माप येणार आहे. तर इथे बघा, बेल्टसाठी मी आता जे 44 इंच हिप आहे तर त्याचा आतमध्ये आपल्याला 4 इंच वाढवून घ्यायचं आहे आणि नंतर त्याचा चौथा भाग इथे घ्यायचा आहे. मी इथे 4 फोल्डमध्ये कपडा आहे म्हणून चौथा भाग घेतला आहे. तुमचा जर 2 फोल्डमध्ये असेल तर दुसरा भाग घ्या. तर इथे बघा, मी 1 इंच अधिक त्याच्यामध्ये वाढवून घेतले आहे शिलाईसाठी, तर मी 13 इंचावर मार्किंग केलं आहे आणि असे हे 2 पार्ट कटिंग करून घेतले आहे. तर हे बघा, इथे पूर्ण ड्रेस कटिंग करून झालेला आहे. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.